उजनी ते सोलापूर ही समांतर पाईपलाईन टाकण्याचं काम नुकतंच संपलं आहे. याची चाचणी गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. सोमवारी सकाळी चाचणी सुरू असताना सोलापूर पुणे महामार्गावर लांबोटीनजीक एका व्हॉल्व्हमधून मोठ्या प्रमाणावर पाणी लिकेज झालं होतं. एअर व्हॉल्व्हमधून पाणी लिकेज असल्यानं ते जवळपास पन्नास ते सत्तर फूट उंच उडत होतं. तातडीनं मागील बाजूनं हा पाणी प्रवाह थांबवण्यात आला. तोपर्यंत मोठ्या प्रमाणावर पाणी रस्ता आणि आजूबाजूच्या शेतात साठलं. लांबोटी परिसरातच टोल नाक्याच्या पुढंही एका ठिकाणी जलवाहिनीला गळती लागल्याचं दिसून आलं. पालिका प्रशासन यावर काम करत आहे. पाईपलाईन नवीन असल्यानं वॉशआउट करण्याचं काम सुरू आहे असं पालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं. सोशल मीडियावर जलवाहिनी गळतीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. सर्वत्र जलवाहिनी फुटल्याची चर्चा होती. मात्र पालिकेनं वॉशआउट केल्याचं स्पष्टीकरण दिलं.